नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Press संपादक आणि पत्रकार सेवा संघ, महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीनं कैलासवासी उदयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांच्या चौसष्टाव्या जयंतीनिमित्त वृक्षारोपण करून आदरांजली वाहण्यात आली. माळेवाडी अकलूज येथील अंगणवाडीच्या परिसरामध्ये अकलूज नगर परिषदेचे उपमुख्य अधिकारी जयसिंह खुळे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी भारत आगलावे, प्राध्यापक अरविंद वाघमोडे, प्रवीण गायकवाड, महेश कुलकर्णी, press संपादक आणि पत्रकार संघाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष सोमनाथ खंडागळे, जिल्हा उपाध्यक्ष शशिकांत कडबाने, शहराध्यक्ष संजय लोहकरे, अंगणवाडी पर्यवेक्षिका श्यामल कुलकर्णी, सेविका सुनंदा निगडी, मदतनीस रचना सोनटक्के, सुनीता खाडे, लक्ष्मी हेगडे, फुलबाई फुगे आदी उपस्थित होते. press संपादक आणि पत्रकार सेवा संघाच्या वतीनं वृक्षारोपणाचा उपक्रम राबवून चांगला संदेश दिला असून वृक्षारोपणाबरोबरच वृक्ष संवर्धन होणं गरजेचं असल्याचं मत उपमुख्य अधिकारी जयसिंह खुळे यांनी व्यक्त केलं. संघाच्या वतीनं अंगणवाडी परिसरात केलेला वृक्षारोपणाचा उपक्रम कौतुकास्पद असून संघाच्या माध्यमातून अंगणवाडीतील समस्या जाणून घेऊन त्या दूर करण्यासाठी प्रयत्न केला जात असल्याचं पर्यवेक्षिका श्यामल कुलकर्णी यांनी सांगितलंय. यावेळी भारत आगलावे, प्राध्यापक अरविंद वाघमोडे यांनी मनोगत व्यक्त करून परिसरातील अडचणी मांडल्या. press संपादक आणि पत्रकार सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सोमनाथ खंडागळे यांनी संघाच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात असून वृक्षारोपणाबरोबरच वृक्ष संवर्धनाची जबाबदारी संघ घेत असल्याचं सांगितलंय. यावेळी press संपादक आणि पत्रकार सेवा संघाचे पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.